माझं सारं सर्वस्व पणाला लावेन. एकापेक्षा एक आम्ही 12 मातृका आहोत आणि म्हणूनच तर त्या गोसावळ्याला प्रतिकार करण्यासाठी हा आगळा वेगळा वेश परिधान केला. आणि आता याच मार्गाने ती व्यक्ती येत आहे, तेव्हा मला काहीतरी चमत्कार करायला हवा. माझं स्त्री तत्व मला पणाला लावायला हवं आणि याच्यासाठी हो याच मार्गाने तो पहा, तो गोसावळी येतो आहे.
झुटी काया झुटी माया. हरि ओम तत्सर परब्रह्म श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त. ज्या मार्गाने मी मार्गक्रमण करतोय त्या व्यक्तीने नमस्कार केला, कर्तव्य म्हणून मी आशीर्वाद देतोय.
नमस्कार.
पाहिलं असू दे, दुरूनच कर, दुरून नमस्कार केलेला बरा असतो.
बर, आपला आशीर्वाद मिळाला, खरोखरच मनाचं समाधान झालं.
हो, मग
पण मला सांगा, आपण कुठे जाता?
कुठं जातोय?
हो,
जे माझं कर्तव्य मी हाती घेतलंय, जोपर्यंत त्या हिंगळा मातेचं दर्शन मला होत नाही तोपर्यंत मी माघारी जाणार नाही.
हा हा, म्हणजे त्या हिंगळा मातेच्या दर्शनासाठी तुम्ही जाता?
हो, काय बरं झालं?
बरं झालं. अहो मी सुद्धा तिथेच जाते.
तिथं जाते,
आता बरं झालं कशाला?
तिथं जाते तर थांबली कशाला?
नाही, कसं आहे ना, चालून चालून कंटाळा आला आणि म्हणूनच सर या भल्या मोठ्या वृक्षाच्या छायेखाली क्षणभर विसावा घ्यावा आणि तदनंतर पुढे जावं, कारण अजून हिंगळा मातेचं मंदिर बरेच कोस दूर आहे.
मग हा हा
आणि असं असताना आता मला एकटीला जायला कंटाळा आलाय.
हा,
हो, तेव्हा आता वाट चालून चालून थकवा.
म्हणजे तुला चालून चालून थकवा आला होता, देहाला बरेच परिश्रम झाले होते, म्हणून तू या वृक्षाच्या छायेत बसली होती.
हो ना,
तिकडे जात असताना तुला सोबतीला कोणीतरी हवं, होय ना?
हवं होतं. तुम्ही याल माझ्यासोबत?
नाही नाही, मी येणार नाही.
चला ना. असं काय करता?
तुला पर्यायी मार्ग मी सांगतो.
पर्यायी मार्ग?
हो, पर्यायी मार्ग आहे.
पर्याय कसला ऐकूया तरी. हा,
एवढ्या दूर जाण्यापेक्षा तुझ्यासाठी एक मार्ग आहे.
काय?
या बाजूला गेलीस किंवा भलं मोठे खंदक आहे, त्यात उडी ठोक, लवकरात लवकर पोचणार.
हा, नाही नाही, थांबा थांबा. त्या खंदकात मी उडी ठोकावी असं तुम्हाला का वाटतं?
कारण आहे त्याला, कारण तुला एखाद्याच्या सहाय्याची गरज आहे.
काय? हा,
ज्याला सहाय्याची गरज आहे तो सहाय्य शोधतो, हे बरोबर आहे.
निश्चितच.
पण तुझ्याजवळ पाहिलं तर तुला सहाय्याची गरज आहे असं मुळी वाटतच नाही मला.
वाटत नाही.
नाही,
मग तुम्हाला ते वाटत नाही म्हणून मला आत्मघात करण्याचा पर्याय तुम्ही सांगणार आहात का?
आत्मघात कुठं म्हणालो मी?
नाही, खंदकात उडी ठोकली म्हणजे स्वतःचा नाशच होईल माझा.
नाश नाही,
माझ्या मरणावर तुम्ही टपलात का सांगा बघू.
कारण आहे त्याला, तिथपर्यंत लवकर पोहोचणार तू, म्हणून तुला हा पर्यायी मार्ग सांगितलेला आहे.
आता मला पर्यायी मार्ग जर तुम्ही सांगितलात ना तर आता त्या पर्यायावर कृती सुद्धा तुम्हीच करा.
हो. हा?
चला आता खंदकच मला ढकलायला तुम्हीच चला.
कुठं? मी तुला कशाला ढकलू? काय माझा संबंध?
कशाला म्हणजे? मग तुम्ही पर्याय सांगितलात कशाला मला?
अगं तुझं जीवन तुला असहाय्य झालं आणि अशा व्यक्ती अशा असहाय्य होतात.
हा.
मी सारं सर्व जाणीलं. तुझं सहाय्य काय असहाय्य काय हे जाणूनच मी तुला पर्यायी मार्ग सांगितला.
हे तुम्ही जाणीलात.
सर्व काही मी जाणलं.
मग आता असं करा, हिंगळा मातेचं मंदिर अजून खूप दूर आहे, तेव्हा आता मी तुमच्या समवेतच जाणार.
कसं करू? कळतंय मला, ठाऊक आहे ना. माझ्या समेत नको.
आपण असं करूया, आपण ना जोड्यानं जाऊयात खरं.
कसं करूया? जोड्या ना.
हो ना, मला तुमची सोबत, तुम्हाला माझी सोबत.
अगं हे सारं मी जाणीलं आणि हे जाणूनच तुला मी पर्यायी मार्ग सांगितला होता.
हा, असं काय करता?
आता तो मार्ग जर तुला अवलंबनाचा नसेल तर तो तुझा प्रश्न आहे.
हा,
पण मी असं ठरविलं, मला तुझ्या सोबतीची गरजच नाही.
माझ्या सोबतीची गरज नाही असं बोलू नका.
छे! काय
अहो माझ्याजवळ पहा तरी, माझं निरीक्षण तरी करा.
काय तुझ्याजवळ पहा, काय कसलं निरीक्षण?
एवढी सुंदर स्त्री पाहिल्यानंतर तुम्हाला काही वाटत नाही का?
हा कसं वाटणार?
असं काय करता?
त्याला कारण आहे. जरा दूर उभी राहा. दुरून बोललीस तरी मला ऐकू येतंय.
नाही हो, तुमचं व्यक्तिमत्व एवढं मला आकर्षित करते की मला असं वाटतं की तुमच्या जवळच यावं.
नाही नाही नाही, आकर्षित नाही. हा चुकीचा समज आहे तुझा.
हा
अगं कुणी आम्हाला जोगडे म्हणतात, कुणी गोसावडे म्हणतात, आणि अशा गोसावड्यात तू सारं काही पाहिलं, हे जे काही तू चालविलंस हे आम्हाला मान्य नाही.
हा, मग मला सांगा, तुमच्यासारख्या जोगड्यांना, तुमच्यासारख्या गोसावड्यांना भावना नाहीत का?
हा नाही नाही,
नाही, भावना तुमच्या मेल्या
फक्त भावना एवढीच आहे, त्या परमेश्वराच्या दर्शनाची भावना, त्या परमेश्वरा दर्शनाची ओढ आहे.
काय? हो का? नाही.